Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण इथे गव्हाच्या पिठापासून मजेशीर नाश्ता करणार आहोत. खूप मस्त हेल्दी आणि टेस्टी आहे. तर कसं करायचं आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडा रवा टाकून घेऊयात. बारीक किंवा जाड कोणताही रवा तुम्ही घेऊ शकताय. मीठ हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ते बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदाच पाणी नाही घालायचे, कारण आपल्याला ते जास्त पातळ किंवा जाड असं नाही ठेवायचं आहे. त्याच्यामुळे अंदाजे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ते मिक्स करायचं आहे. इथे आपला बॅटर तयार झालेलं आहे. इथे बघा अशा पद्धतीने एवढं जाड मी ठेवलेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवून आपण 15 मिनिटासाठी असंच ठेवून घेऊयात. इथे एका तव्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून घेऊन आपण याच्यामध्ये थोडी परतून घेणार आहोत. डाळ आपली छान खरपूस भाजून झालेली आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली आपण मिरची टाकून घेतलेली आहे. भरपूर सारा कोथिंबीर, इथे आपण कांदा आणि गाजर चिरून घेतलेला आहे. गाजर मी बारीक किसून घेतलेला आहे आणि कांदा चिरलेला आहे, ते टाकून आपल्याला परतून घ्यायचे. इथे आपण थोडं मीठ टाकून घेऊया. हे जे आपण थोडं भाज्या ज्या फ्राय केलेल्या आहेत त्याच्यापुरतंच आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि हळद, आणि आपल्याला पुन्हा ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण 10 मिनिटं झालेले आहेत. बघू शकताय गव्हाचं पीठ खूप छान झालेलं आहे. त्यामध्ये रवा टाकलेला आहे ते सुद्धा छान फुलून आलेलं आहे. याच्यामध्ये आपण ज्या भाज्या शिजून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊया. खूप मजेशीर गव्हाच्या पिठापासून नाश्ता तयार होतो. लहान मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकताय तुम्ही. घरी सकाळसाठी किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेला हा नाश्ता खूप मस्त होणार आहे. आपण हा बॅटर मिक्स करून घेऊया त्याच्यामध्ये. इथे बघा सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. इथे एका तव्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने ते सर्व आपण पसरून घ्यायचं. 5 मिनिटं झालेली आहेत, आपण पलटी करून घेऊयात. किती मस्त झालेलं आहे. तर दोन्ही बाजूने आपल्याला छान ते खरपूस भाजून घ्यायचे. गव्हाच्या पिठापासून मजेशीर dhirde आपले तयार झालेले आहेत. बघू शकता किती मस्त झालेले आहेत. लहान मुलांना डब्याला द्यायला तर खूप मस्त आयडिया आहे किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी हे dhirde तुम्ही करू शकताय. खूप मस्त होतात. तर नक्की बनवा आणि सांगा कशी झालेत ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.